संगमनेर तालुक्यातील महालवाडी या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लघु पाटबंधारे विभागानं सुमारे अठरा लाख रुपये खर्च करून सिमेंट बंधारा बांधण्याचं ठरवलंय. शनिवारी सकाळी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित भाऊ थोरात, कृषी सभापती अजयराव फटांगरे, सभापती निशा कोकणे, शेतकी संघाचे संचालक अर्जुन घुले, सरपंच बबन घोडे, लक्ष्मण मिंडे, डॉक्टर भरत जाधव, भाऊराव कोठवळ, राधाकिसन मिंडे, भाऊसाहेब कोठवळ आदी ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये या बंधाऱ्यांचं भूमिपूजन करण्यात आलं. आमदार बाळासाहेब थोरात, आमदार वैभव पिचड यांच्या माध्यमातून पठार भागामध्ये प्रत्येक गावात वाडी वस्तीवर कृषी सभापती अजय फटांगरे यांनी विकास कामांचा धडाका लावलाय. पठार भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी सभापती अजय फटांगरे यांनी विविध गावच्या नळपाणी पुरवठा योजना मार्गी लावण्याचा संघच बांधलाय. पठार भागातील रस्ते, आरोग्य, पाणी योजना ह्या प्रगतीपथावर आहेत. तर या भूमिपूजन समारंभासाठी उपअभियंता रोहन पवार, शाखा अभियंता एम आर देवकर, लक्ष्मण मिंडे, रामचंद्र मिंडे, भीमाशंकर कोठवळ यांसह ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून निधी दिलाय, अशी माहिती कृषी सभापती अजय फटांगरे यांनी दिली.
बंधाऱ्याच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आपले सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकार कारखान्याचे डायरेक्टर व आमचे मार्गदर्शक थोरात इंद्रजित भाऊ थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अहमदनगर जिल्हा परिषदेच्या वतीने अठरा लाख रुपयाच्या बंधाऱ्याचं भूमिपूजन केलं. मालवाडीमध्ये हा जो दरा आहे घोडदरा, या घोडदऱ्यामध्ये बरेच बंधारे आधी झाले आहेत, पण बऱ्याच बऱ्याच साईड पण अजून बाकी आहेत. इथं कायम पाणी असतं आणि येथील स्थानिक जे गावकऱ्यांची मागणी होती का इथं एक बंधारा व्हावा, त्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे माजी महसूलमंत्री आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा बंधारा आम्ही इथं आणलेला आहे आणि त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे मालवाडीमध्ये पाणी पुरवठा योजना छप्पन लाखासुद्धा आपण मंजूर केली आहे, त्याचंसुद्धा काम आता लवकर लवकर चालू होणार आहे. त्याचप्रमाणे एक आठ नऊ महिन्यापूर्वी गावातला जो बंधारा आहे त्याचीसुद्धा आपण बारा लाखात दुरुस्ती केली होती, त्याच्यामध्ये पण पाणी आज साचलेलं आहे. अशा बऱ्याच पद्धतीमध्ये आपण जास्तीत जास्त प्रत्येक गावात काही ना काही देण्याचा प्रयत्न चालू असतो आणि सर्व गावकऱ्यांची याला मदत असते. भावी काळातसुद्धा आपल्याला खूप सारे कामं करायचे आहेत, त्या पद्धतीने आपलं काम चालू आहे आणि सर्व गावकऱ्यांची साथ आहे.
पठार भागातील प्रश्न सोडवण्यासाठी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून प्रयत्न करू, अशी ग्वाही कारखान्याचे संचालक इंद्रजित भाऊ थोरात यांनी दिली.
महालवाडी गावामध्ये आज दऱ्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन समितीचे सभापती अजयभाऊ फटांगरे यांच्या मदतीनं आणि आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या दऱ्यामध्ये आज इथं बंधाऱ्याचं भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आजही आपण बघितलं तर ह्या दऱ्यामध्ये पाणी वाहत आहे. इथं जलसंधारणाची कामं ही पहिले बऱ्याच प्रमाणात झाल्यामुळं ह्या भागात पाण्याचं स्तोत्र चांगलं आहे.
आज आपण ह्या दऱ्यामध्ये हे भूमिपूजन केलेलं एक छान असा इथं अठरा लाखाचा बंधारा इथं लवकरच पूर्ण होणार आहे. आज इथं आल्यावरती जेव्हा बघितलं आणि त्यावेळेस असं लक्षात आलं की अजून बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जागा ह्या बंधाऱ्यासाठी इथं उपलब्ध आहेत आणि ह्या ठिकाणी आपण एक मोठा बंधारा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रस्तावित करणार आहोत आणि तो बंधारा जर का झाला तर इथं पाण्याचं क्षेत्र, पाणी भरपूर उपलब्ध झाल्यावरती शेतीचं क्षेत्रही बरंच वाढण्याची चांगली शक्यता आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला हे सर्व कामं करायची आहेत. पठार भागामध्ये अजय फटांगरे यांनी हा पठार भागाचा पूर्ण धुरा सांभाळल्यानंतर ह्या भागामध्ये खूप कामं चालू आहेत. आत्ताच अजयने जसं सांगितलं त्या पद्धतीने बंधाऱ्याची दुरुस्ती पण झालेली आहे. पाणी पुरवठ्याच्या योजना विविध मंजूर झाल्या आहेत आणि बऱ्याच योजनांचा पाठपुरावा हा चालू आहे. पठार भागाचा खरोखर एक विकासाची गंग आहे आणि त्याचा लाभ हा पूर्ण हा गावकऱ्यांना सगळ्या भागाला मिळत आहे. गावकरी सगळे आज ह्या विकास कामामध्ये बरोबर आहेत आणि लवकरच आपल्याला इथं अजून ज्या जागा उपलब्ध आहेत तिथेही नवीन बंधारे प्रस्तावित करायचे आहेत, पूर्ण करायचे आहेत आणि हा भाग एक परत एक चांगला सुजलाम सुफलाम आपल्याला करायचा आहे.
यावेळी जवळे, बाळेश्वर, कवटेवाडी आदी गावांना भेटी देऊन समस्या सोडवण्यात आल्या. यावेळी महालवाडी ग्रामस्थांच्या वतीनं प्रमुख मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.